नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज कुठे मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि मान्सूनची स्थिती काय असणार आहे, मान्सून कुठवर आलेला आहे आणि पुढे कुठे सरकू शकतो, या सर्व अपडेट्स आपण आज देणार आहोत. सर्वांना एक विनंती, आतापर्यंत चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर आज मान्सून हा तळ कोकणात चांगल्या प्रकारे बरसू शकतो. तो तळ कोकणात पोहोचलेला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार काल मान्सून सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात विरळ ठिकाणी मुसळधार स्वरूपात बरसलेला आहे. तसेच आज तो पुढे सरकू शकतो. तरी पण मुंबई, पालघर या भागात अजून पावसाला पोषक वातावरण बनून पाऊस दिसून आलेला नाही. तसेच आजचा पाऊस हा तळ कोकण, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पट्टा तसेच उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात सरकू शकतो. विदर्भाच्या काही भागात आज पावसाला पोषक वातावरण असेल, काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्राच्या पूर्व भागाकडे सरकून मध्य महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल या भागात पावसाचा जोर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये वाढू शकतो. तसेच आज मुंबई, पालघरमध्ये ढगाळ वातावरण राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. मुसळधार पाऊस आज कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या भागात दिसून येत आहे. सकाळपासूनच वातावरण बनून कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, पुण्याचा काही भाग या भागात अगदी सकाळपासून वातावरण बनून काही ठिकाणी दुपारच्या नंतर तर काही ठिकाणी सायंकाळी खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपणाला दिसून येईल. तसेच पूर्व विदर्भात काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला आज दिसून येऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.